घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 3 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये नानासाहेब तिकडे तसं का बोलले, नानासाहेबांनी कोर्टात तिचं नाव का नाही घेतलं, हे सगळे प्रश्न आपल्याला पडलेले असताना नानासाहेबांनी या सगळ्या प्रश्नांचा जबरदस्त खुलासा घरी आल्यावरती केलेला आहे. इतकंच नाही तर वकिलांना बोलवून सगळ्या गोष्टींची जी शहानिशा नानासाहेबांनी केले आणि त्याचबरोबर नानासाहेबांनी सगळ्यांच्या समोर आपल्याला जिन्यावरून कुणी ढकललंय हे सुद्धा सत्य आता आणलेलं आहे. आपण कोर्टात का गप्प बसलो आणि इकडे आल्यावरती सत्य का आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची सगळी कुकारस्थानं पहिल्यापासून नानांनी कसा पाढा वाचलाय सगळं सगळं पाहूया. कोर्टात न सांगता घरात सांगण्याचा उद्देश काय, वकिलाला बोलवून नक्की काय केलेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये बायकोच्या बैलाचे डोळे कसे उघडले सगळं पाहू. 3 एप्रिलच्या भागामध्ये जज साहेब सांगत असतात, नानासाहेब तुम्ही जिवंत आहात, अहो तुमच्या मरणाचं इथे महाभारत चाललेलं आहे आणि तुम्ही जिवंत आहात ही आमच्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे. यावरती नानासाहेब आता काही बोलण्यासाठी उभे राहतात. त्यावरती जज साहेब म्हणतात, नाही नानासाहेब तुम्ही बसून बोललात तरी चालेल. मग नानांना ते काय काय झालं, तुम्हाला कुणी किडनॅप केलं होतं, कसं किडनॅप केलं होतं हे सगळं विचारतात. कोण होती ती माणसं? यावरती नानासाहेब सांगतात, गाठोड्यासारखं माझं इकडून तिकडून हाल करण्यात आलेले होते. मला कुठे हलवलं, काय हलवलं मला खरंच काही माहीत नव्हतं. फक्त गाठोडे सामान जसं हलवावं ना तशी माझी इकडून तिकडून हेटाळणा चालू होती. या दिवसाची सुरुवात तेव्हापासून झाली जेव्हा जानकीने डॉक्टरांच्या मदतीने मला बरं करण्यासाठी प्रयत्न सुरू करे. जानकीने या सगळ्यामध्ये मला बरं करण्यासाठी स्वतः पार्वतीचं रूप घेऊन आली आणि त्यानंतर मग तिने मला नानासाहेब नानासाहेब असा आवाज दिला. त्यानंतर मी उभा राहिलो आणि त्याच्याच दुसऱ्या दिवसापासून खरं तर मला बोलायला यायला लागलं होतं, मला चालायला यायला लागलं होतं. हे सगळ्यांच्या समोर मला आणायचं होतं, पण त्याच आधी मला किडनॅप करण्यात आलं. किडनॅप करून त्यानंतर मला आता कुठच्या तरी निर्जळ ठिकाणी, खूप लांबच्या ठिकाणी नेण्यात आलं. पण कुठचं ठिकाण होतं याच्या संदर्भात मला खरंच काही कळलं नव्हतं. पण हां, त्या लोकांच्या बोलण्यावरून साधारण काही अंदाज येत होते मला. असं म्हटल्यावरती नानासाहेब सांगायला लागतात, त्यानंतर त्या लोकांनी तिकडून मला हलवण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या गडबडीमध्ये मी एकदा पळून जाण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मी पळून त्या ठिकाणावरून दुसऱ्या गाडीमध्ये बसलो होतो आणि त्या गाडीमध्ये आता मी लिहिलं सुद्धा होतं. ती गाडी कुणाची होती मला माहीत नव्हतं, ती गाडी कुठे चाललेली मला माहीत नव्हतं, पण मी त्या गाडीमध्ये बसलो आणि त्या गाडीमध्ये बसून आता मी त्याच्यावरती लिहिलं होतं की मी नानासाहेब रणदिवे, मी जिवंत आहे, मला मदत करा, मला या लोकांनी पकडून ठेवलंय. पण त्यानंतर माझा हा प्रयत्न फेल गेला.
ज्या वेळेला त्या गुंडांनी पुन्हा मला या सगळ्यामध्ये पकडलं आणि पुन्हा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलं. हे सगळं चालू असताना आता मात्र मी ऋषिकेशला पाहिलं होतं. ऋषिकेश काही गुंडांच्या सोबत होता मारामारी करत आणि त्याच वेळेला मी ऋषिकेशला आवाज देणार, पण त्याच वेळेला त्या लोकांनी मला पकडलं आणि मला पकडून या सगळ्यामध्ये आता त्यांनी पुन्हा त्या ठिकाणी नेऊन ठेवलं. हे सगळं चालू असताना मग आता इकडे जानकी सांगायला लागते, हो, नानासाहेबांनी जो काही निरोप दिला होता ना तो निरोप आता आम्हाला दिसला होता. माझी मैत्रीण सायली हिचा मला फोन आला होता. नानासाहेब ज्या गाडीमध्ये होते ना ती गाडी माझ्या मैत्रिणीचीच होती. तिने मला फोन करून सांगितलं की या सगळ्यामध्ये आता तिच्या गाडीच्या वरती हे सगळं लिहिलेलं आहे आणि त्याचमुळे मला समजलं की ती पनवेलला असते आणि म्हणून पनवेलच्या आम्ही ठिकाणी काही ठिकाणी शोध घेण्याचा नानासाहेबांचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी नानासाहेबांची म्हणजे त्या सायलीची गाडी पार्क होती ना त्या पार्किंगच्या लॉटमध्ये आजूबाजूला आम्ही नानासाहेबांना शोधलं. नानासाहेबांना शोधण्यासाठी ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळेला नानासाहेबांना तिकडून हलवण्यात आलं होतं. नानासाहेब म्हणतात, हो, जानकीच्या येण्याची चाहूल लागली आणि त्या लोकांनी मला उचलून नेलं. यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो, कारण नानासाहेब सांगतात की त्या ठिकाणावरून उचलून, जानकी म्हणते तिकडून पनवेलवरून उचलून मला त्यांनी आमच्याच आउट हाऊसमध्ये आणून ठेवलं होतं. जानकी तिकडे पोहोचेपर्यंत त्यांनी या सगळ्यामध्ये आम्हाला हलवलं होतं. मग जानकी सांगते, हो, मी आणि अवंतिका नानासाहेबांचा शोध घेण्यासाठी तिकडे गेलो होतो, पण त्यानंतर मग आता नानासाहेब तिकडे नाही म्हटल्यावरती आम्हाला आउट हाऊसमधून एक फोटो आला होता. आउट हाऊसमध्ये तिथे असलेल्या पडद्यांचा नानासाहेबांनी त्या गुंड झोपेत असताना त्यांचा मोबाईल काढून त्याच्यावरून आता एक फोटो काढला आणि तो फोटो आम्हाला पाठवला होता. आणि त्यानंतर मला साधारण अंदाज आला की या सगळ्यामध्ये नानासाहेब आउट हाऊसमध्ये असतील, म्हणून मी आणि गुलाबदादा आम्ही आदल्या दिवशीसुद्धा आउट हाऊसमध्ये गेलो होतो. आम्ही आउट हाऊसमध्ये गेलो, पण त्याच वेळेला नानांना तिकडून गायब करण्यात आलं होतं किंवा नानांना लपवून ठेवण्यात आलं होतं. पण त्याच वेळेला आम्हाला संशय आला की या सगळ्यामध्ये नाना तिकडे आहेत, म्हणून मी गुलाबदादांना सांगितलं होतं की मी कोर्टाच्या केससाठी जरी चालले असले तरी तुम्ही या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांवरती लक्ष ठेवा आणि नानासाहेबांना काहीही झालं तरी आता कोणताही त्रास होणार नाही किंवा त्यांना आपल्याला शोधता येईल हे बघायला पाहिजे, म्हणून मी कोर्टात आले आणि गुलाबदादांना तिकडे पाठवलं. असं म्हणत सगळी इत्यंभूत घटना सांगितली जाते. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, हे सगळं चालू असताना त्या गुंडांच्या तोंडून मी बरीचशी वाक्य ऐकली की माझ्या खुनाच्या केसमध्ये आता या सगळ्यामध्ये त्यांना अडकवायचं ऋषिकेशला, म्हणून त्यांनी ते मर्डर वेपन तयार केले, म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये ऋषिकेशला अडकवण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते मी ऐकत होतो. म्हणून मला वाटत होतं काहीही झालं तरी इथून पळावं, पण माझ्या पायामध्ये त्राण नव्हता आणि त्याचमुळे त्या माणसाचा मी मोबाईल घेतला आणि जानकीला फोटो पाठवत असताना पडद्याचा फोटो तिकडून गेला आणि जानकी माझ्यापर्यंत पोचली. मी तर इथे येण्याची पूर्णपणे आशा सोडून दिली होती, पण त्याच वेळेला माझ्या जानकीने मला या ठिकाणी आणण्यासाठी सगळे प्रयत्न केले. त्यावरती जानकी सांगते, इथे आम्ही कोर्टामध्ये केस चालू असताना गुलाबदादांना आउट हाऊसमध्ये पाठवलं होतं. आउट हाऊसमध्ये गेल्यावर त्यांनी मला फोन केला. फोन केल्यानंतर मग आता आम्हाला या सगळ्यामध्ये समजलं की या सगळ्यामध्ये नानासाहेब तिकडे आहेत म्हणून. मग आम्ही नानासाहेबांचा त्या पडद्यावरून फोटो काढून आउट हाऊसमध्ये गेलो आणि त्यानंतर गुलाबदादा तिकडे गेले. मी नंतर त्यांच्या मागोमाग गेले आणि तर त्यावेळेला गुलाबदादांना काही गुंडांनी डोक्यामध्ये दगड घालून आता खाली बेशुद्ध पाडलं होतं. मग मी ज्या वेळेला आतमध्ये एंटर केलं त्यावेळेला एक माणूस नानासाहेबांना ते आता पोत्यामध्ये भरून ठेवलेलं होतं आणि म्हणून मी त्याच्या डोक्यामध्ये स्टूल घातला आणि नानासाहेबांना त्या पोत्यामधून बाहेर काढलं. अशा प्रकारे कशा पद्धतीने या सगळ्या घटना घडत गेल्या किंवा कशा पद्धतीने नानासाहेबांना सोडवलं हे जानकी आणि नानासाहेब दोघंजण मिळून पहिल्यापासूनची घटना आता सांगायला लागतात. पोत्यातून नानांना काढल्यावरती जानकीला स्वर्गसुखाचा अनुभव मिळालेला असतो आणि नाना नाना तुम्ही जिवंत आहात. तोपर्यंत गुलाब आता गावकऱ्यांना घेऊन आलेला असतो. ज्या वेळेला गुलाब गावकऱ्यांना घेऊन येतो, गावकरी त्या माणसाला पकडून आणणार, पण तितक्यात तो माणूस तिकडून पळतो आणि हातामध्ये काही पुरावा लागत नाही. त्यावेळेला आता इकडे नानासाहेब म्हणतात, जानकी तू आलीस, मी तर सगळी आशा सोडली होती. जानकी म्हणते, आपल्या घरावरती संकट आले, ऋषिकेश तिकडे अडकलेत, नानासाहेब आपल्याला ताबडतोब आता कोर्टात जायला पाहिजे. नाना म्हणतात, ताबडतोब घेऊन चल, माझ्या ऋषिकेशला वाचवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं सगळं मला करायचं आहे, असं म्हणत नाना आणि आता इकडे जानकी कोर्टामध्ये म्हणजे नाना हरवल्यापासून कोर्टामध्ये येईपर्यंतचं सगळं सगळं इत्यंभूत सत्य आता इकडे कोर्टाच्या समोर मांडतात. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र कोर्टसुद्धा हादरतं जानकीचे परिणाम बघत, जानकीने केलेले एफर्ट्स बघत. आणि जानकी सांगते, या सगळ्यामध्ये माझ्यासाठी माझे नाना म्हणजे देव आहेत, कारण एका अनाथ मुलीला सासऱ्यांनी ज्या वेळेला वडिलांचं प्रेम दिलेलं आहे ना, त्यावेळेला ते तिच्यासाठी वडील कमी आणि आता देव जास्त झालेले आहेत. माझ्यासाठी माझे नाना खरंच देव आहेत, देव. आणि माझ्या देवांना मी इथपर्यंत आणू शकले यासारखं दुसरं कोणतंही काम नाहीये. मी माझ्या मुलगी असण्याचं चीज केलंय, असं म्हणत ती सांगते, मला कायम विश्वास होता, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझे नाना जिवंत असणार आहेत आणि माझा विश्वास माझ्या देवाने सार्थ ठरवलेला आहे, असं म्हणत ती आता नानांकडे पाहायला लागते. यावरती मग मात्र इकडे आता जज साहेब जानकीचं कौतुक करतात आणि ते सांगतात, खरंच नानासाहेब ही अशी सून तुम्हाला लाभलेली आहे ना, या कारणामुळे आता या सगळ्यामध्ये तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. पण अजूनही एक प्रश्न मात्र असाच राहतो की तुम्हाला जिन्यावरून ढकललं तरी कुणी, असं म्हणत नानासाहेबांना तो प्रश्न विचारल्यावरती सगळं अख्खं कोर्ट, अख्खा मुळशी गाव हे उत्तर ऐकण्यासाठी उत्सुक असतं. आणि नानासाहेबांना कुणी ढकललं या प्रश्नाचं उत्तर फक्त आणि फक्त नानासाहेबच देऊ शकतात. आणि त्या नानासाहेब उठतात. नानासाहेब उठल्यावरती ते सांगतात, मला जिन्यावरून ढकलणारी ऐश्वर्या, असं म्हणत ते ऐश्वर्याकडे पाहतात आणि सगळ्यांचे धाबे दणाणतात. ऐश्वर्याचं नाव घेतल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि सयाजीराव हे दोघं जण गलितगात्र होतात आणि त्यांना या सगळ्यामध्ये कळत नाही की नक्की आपल्यासोबत काय चाललेलं आहे. झालं, संपलं. नानासाहेब या सगळ्यामध्ये आता आपलं नाव घेतलं की आपल्याला खूपच गोष्टींचा प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशनला जावं लागणार आहे, ही गोष्ट माहिती असल्यामुळे मग मात्र ऐश्वर्या गडबडते. त्यावेळेला नाना म्हणतात, किंवा जानकी. आणि मग हे नाव घेतल्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो. नाना नक्की काय म्हणायचंय? मग आता नाना सांगायला लागतात, ऐश्वर्या किंवा जानकी या दोघींपैकी मला कुणीही ढकललेलं नाहीये. खरं तर या सगळ्यामध्ये माझा पाय घसरला, माझा पाय घसरून मी खाली पडलो, असं म्हणत नाना या सगळ्यामध्ये आता एक वेगळी स्टोरी सांगायला लागतात. यामागे खूप मोठं कारण असतं आणि ते कारण आपल्याला एपिसोडच्या शेवटी समजणार असतं. यावरती मग जानकी सांगते, नाना तुम्ही खरं सांगा, कोणाच्याही दबावाखाली येऊ नका. नाना म्हणतात, जानकी मी आत्तापर्यंत कोर्टामध्ये जे काही बोललो ते खरंच आहे. मला या पलीकडे दुसरं काही बोलायचं नाही आहे. मला कुणीही ढकललेलं नाही आहे. मी जिन्यावरून खाली पडलो. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच, म्हणजे ज्यांना माहिती असतं की ऐश्वर्याने ढकललंय, त्या सगळ्यांना धक्का बसतो. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे जानकी विचार करायला लागते, नाना असं का बोलले? पण ऐश्वर्या त्यावेळेला सुटकेचा निश्वास सोडते आणि सुटकेचा निश्वास सोडत ती आता विचार करते, चला निदान हे तरी टळलं. पण तिला माहिती असतं इथे जरी नाना काही बोलले नसले तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता नाना घरी गेल्यावरती काहीतरी गडबड करणारच आहेत. त्यानंतर मग नाना सांगतात, काही नाही, या सगळ्यामध्ये माझ्या ऋषिकेशला तुम्ही आता सोडवा. यावरती मग आता इकडे जज साहेब या सगळ्या केसचा एकंदर विचार करता मी आता या निर्णयापर्यंत पोहोचलोय की नानासाहेब जिवंत आहेत, म्हणजे ती बॉडी कुणाची आहे, पोलिसांचे हलगर्जीपणा आहे, DNA match कसे झाले, फिंगरप्रिंट कसे आले, ब्लड मॅच कुणाचं झालं, बॉडी कुणाची होती. पोलिसांनी त्यांचं काम करताना इतका हलगर्जीपणा केलेला आहे ना की या सगळ्यामध्ये पोलिसांवरती विश्वास ठेवणं हे सामान्य नागरिकाला कठीण जाईल. ज्या वेळेला एखाद्याच्या घरामधली व्यक्ती हरवेल त्यावेळेला पोलिसांकडे जाताना लोक 100 वेळा विचार करतील, हे सगळं काय आहे, बॉडी कुणाची होती, DNA sample कसे मॅच झाले, कोण या सगळ्यामध्ये पुराव्यामध्ये छेडछाड करते, या सगळ्याचा शोध घेण्यात यावा आणि ऋषिकेश रणदिवे यांना हे कोर्ट निर्दोष सिद्ध करत आहे आणि त्यांची निर्दोष मुक्तता करत आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्या म्हणजे पवार जे इन्स्पेक्टर असतात त्यांना चांगलं झाडून कोर्टाने ऋषिकेशच्या रिहाईचा, म्हणजे ऋषिकेश निर्दोष आहे त्याला सोडून देण्यात यावं हा आदेश दिल्यावरती अख्खं मुळशी गाव जोराजोरात हसायला लागतं. अख्खं मुळशी गाव या सगळ्यामध्ये आता जोरा जोरात टाळ्या वाजवायला लागतं आणि सगळेजण खुश असतात, कारण ऋषिकेशवरती सगळ्यांचा खूप जीव असतो. ऋषिकेशने या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं आणि फायनली नानासाहेब जिवंत आहेत आणि ऋषिकेश सुटला, हा द्विगुणित आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसत असतो. जानकी ऋषिकेशकडे येते, ऋषिकेश नानांकडे येतो, धावत पळत नानांना मिठी मारतो. नानांना आपल्या मुलाला बघून खूप आनंद झालेला असतो. बऱ्याच दिवसांनी ऋषिकेश नानांना भेटलेला असतो. आता मात्र दोघं जण खूप खुश होतात. जानकी ऋषिकेशच्या मिठीत शिरते, तोपर्यंत सुमित्रा येते. सुमित्रा सुद्धा नानासाहेबांना भेटते. नानासाहेब आपल्या सगळ्या फॅमिलीला भेटतात, पण या सगळ्यामध्ये तीन व्यक्ती, ज्या व्यक्ती नानासाहेब गेलेत, नानासाहेब गेलेत हा जयघोष करत असतात, ते म्हणजे ऐश्वर्या, सारंग आणि शर्वरी. हे तिघंही लांब लांब असतात, कारण त्यांना माहिती असतं की आता नाना शुद्धीवरती आल्यामुळे आपलं काही खरं नाहीये. आणि तेवढ्यातच आता इकडे अवंतिका, सौमित्र सगळे नानांना भेटायला आले तरी इकडे सारंगची हिंमतच होत नसते की नानांना येऊन त्याने भेटावं. त्यामुळे सारंग या सगळ्यामध्ये लांब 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 राहत असतो आणि तो विचार करत असतो, काय करू, नानांना भेटायला जाऊ की नको. नाना या सगळ्यामध्ये घरी येतात. सारंग, ऐश्वर्या, शर्वरी हे सगळेजण नानांपासून जरा लांबच बिचकून राहत असतात. इकडे तोपर्यंत सुमित्रा नानांना एकदम औक्षण करते, दोघांचंही औक्षण करते. ऋषिकेश नानांना आत घेते, मग जानकी सुद्धा औक्षण करते. इकडे आता सगळं समोर आलेलं असतं तरी शर्वरीला खूप वाईट वाटतं की आपण ऋषिकेश दादा आणि जानकी वैती इतका आरोप केला आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता प्रत्येक वेळेला आपण नको नको ते घालून पाडून बोललो. सत्य समोर आल्यावरती खरं तर जानकीचा विश्वास खरा ठरलेला असतो आणि जानकीच नानांना या सगळ्यामध्ये घेऊन आलेली असते. हे सगळं चालू असताना आता इकडे नाना आतमध्ये प्रवेश करतात. नाना ज्या वेळेला प्रवेश करतात त्यावेळेला सगळेजण नानांचं स्वागत करतात. नाना म्हणतात, ऋषी, माझ्यामुळे आज तुझी सत्व परीक्षा लागली रे, माझ्यामुळे तुला आज त्रास सहन करावा लागला, ऋषी मला माफ कर. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, नाना तुम्ही आलात हीच गोष्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जानकी मन मोठं करून शर्वरीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि शरुवांचं इतकं मनाला लावून घेऊ नका असं म्हणते. यावरती नाना सांगतात, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये माझी इकडून तिकडे सामानासारखी ज्या वेळेला हेटाळणी होत होती ना त्यावेळेला खरं तर मी आशा सोडली होती की या सगळ्यामध्ये मी कधीतरी जिवंत घरी परत येईन. पण जानकी, जानकी तू तू या सगळ्यामध्ये मला परत आणलंस आणि खरंच जानकी तू या घरची भाग्यलक्ष्मी ठरलीस. तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये जानकीमुळे मी आज जिवंत आहे. जानकी म्हणते, नाना इतकं काही माझं कौतुक करायची गरज नाही आहे हा, मला हरभऱ्याच्या झाडावरती चढवाल तुम्ही, हरभऱ्याच्या झाडावरती चढून खाली बिली पडेन ना मी. नाना नाही हं, इतकं कौतुक नाही करायचं असं म्हणत जानकी नानांना आता बोलूच देत नाही आणि ती सांगते, चला आता आपल्याला या सगळ्यामध्ये छानपैकी स्वयंपाक करायचा आहे की नाही, आपण छानपैकी स्वयंपाक करू. या ऋषिकेशच्या आवडीचं मी आता पिठलं भाकरी आणि बाकी सगळ्यांच्या आवडीचं जेवण करणार आहे.
त्यावरती मग आता सांगायला लागते इकडे अवंतिका, आणि मी मँगो फालुदा करणार. मँगो फालुदा करणार म्हटल्यावरती ओवी खूप खुश होते आणि ये माझ्या आवडीचा मँगो फालुदा असं म्हणत तिला खूपच आनंद झालेला असतो. सगळेजण खूप खुश असतात आणि या सगळ्यामध्ये आता एन्जॉय करत आता असताना गुलाब सांगतो, सगुणेला फोन करून मी आत्ताच कळवतो की मी काही जेवा बिवायला घरी येत नाहीये म्हणून. असं म्हणत गुलाब फोन करतो. त्यानंतर जानकी सांगते, नाना तुम्हाला या सगळ्यामध्ये त्रास होत असेल ना, तुम्ही एक काम करा, इतकं सगळं झाल्यानंतर तुम्हाला आरामाची गरज आहे, त्यामुळे डायरेक्ट आराम करण्यासाठी तुम्ही आज जा बरं. असं म्हणत जानकी नानांना या सगळ्यामध्ये आराम करण्यासाठी आत जायला सांगते. मग त्यावेळेला ओवी नानांना भेटते. ते नानांची नात नानांना भेटल्यामुळे त्यांना खूप आनंद होतो आणि नाना खूपच खुश होतात. नाना खुश होतात आणि ओवीला जवळ घेतात. दोघं जण आपल्या रूममध्ये निघून जातात. अवंतिका सांगत असते, वहिनी चला मी पण तुम्हाला स्वयंपाकाला मदत करते. यावरती जानकी म्हणते, स्वयंपाकाचं राहू दे ग, मी बघते सगळं, पण सौमित्र भाऊजी कुठे आहेत? यावरती अवंतिका सांगायला लागते, वहिनी म्हणजे कोर्टाच्या झाल्यानंतर काही पोलीस स्टेशनच्या फॉर्मॅलिटीज असतात ना, त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी सौमित्र तिकडे गेलेला आहे. दादांचे सगळे पेपर किंवा दादांना या सगळ्यामध्ये निर्दोष सुटका झाले हे सगळं सगळं पोलीस स्टेशनला सिद्ध करून ते आता घेऊन येतील नानांना. असं म्हटल्यावरती मग आता अवंतिकाला जानकी सांगायला लागते, मी पटकन स्वयंपाकाला लागते. जानकीला अवंतिका म्हणते, मी सुद्धा येते ना वहिनी, तुम्ही एकटी नका करू, मी येते. यावर जानकी म्हणते, बिलकुल नाही, इतकं सगळं कोर्टामध्ये त्रास करून आल्यावरती आता तू काही करायचं नाहीयेस. मी म्हटलं ना, आज फक्त मी आणि मी एकटीच स्वयंपाक करणार, कुणीही या सगळ्यामध्ये अजिबात कुठे यायचं नाहीये. असं म्हणत जानकी हट्टाला पेटते आणि तिला कोणत्याही प्रकारे त्या ह्याच्यामध्ये हात न लावू देता ती एकटी कामाला निघते. तोपर्यंत अवंतिका म्हणायला लागते, काय वहिनी तुम्ही इतका हट्टीपणा करताना सगळं तुम्हालाच करायचं असतं. तोपर्यंत हे दोघं जण ऐश्वर्या आणि बायकोचा बैल दोघं जण घराच्या बाहेर आलेले असतात आणि घराच्या बाहेरून आत येण्याची त्यांची काही हिंमतच होत नसते. ते दारातच उभे असतात, कारण या सगळ्यामध्ये घरात काय वाढून ठेवले हे त्यांना कळत नसतं. तोपर्यंत ऋषिकेशच्या मनामध्ये 100 प्रश्न असतात आणि या प्रश्नांची उत्तरं त्याला हवी असतात. अवंतिका सांगायला लागते, थोड्याच वेळात सौमित्र येईल, त्यांना कोर्टाचे झाल्यानंतर इकडे फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला थोडा वेळ लागत असेल. त्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, बरं झालं सगळ्या गोष्टी नीट झालेल्या आहेत. ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्याच्या मनामध्ये असलेले प्रश्न आता सगळे त्याला दूर करायचे असतात. त्यावरती जानकी म्हणते, हे बघा तुमच्या मनात काय चाललंय मला सगळं सगळं कळतंय, तुम्ही जो काही विचार करताय ना तो समजतोय, पण आत्ता ही वेळ नाहीये, मी वरती येईन, आत्ता सध्या जेवण करूया, हा आनंदाचा क्षण आहे तो एन्जॉय करूया, मी जेवण करते, मी वरती येते, वरती आल्यावरती मग या सगळ्यामध्ये आपण आता बोलूया. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश म्हणतो, जानकी तू लवकर ये, मला बोलायचं आहे. असं म्हणत ऋषिकेश आपल्या रूममध्ये जातो. जानकी स्वयंपाक खोलीत जाते. इकडे सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत असताना ऐश्वर्या रागारागात तडकीफड आपल्या रूममध्ये निघून जाते. तोपर्यंत जानकी किचनमध्ये आता काम उरकून आता देवखोलीमध्ये आलेली असते आणि ती देवासमोर दिवा लावते. दिवा लावून ती देवासमोर सांगत असते, तू माझा विश्वास सार्थकी ठरवलास, या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबाला हे करण्यासाठी तू जे काही केलेलं आहेस ना, माझ्या कुटुंबाला या संकटातून बाहेर काढलेस, त्यासाठी तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. माझा विश्वास सार्थकी ठरवलास की माझे नाना जिवंत आहेत, माझ्या ऋषिकेशला निर्दोष सोडवलंस, या सगळ्यासाठी तुझे आता मी आभार मानणार आहे. असं म्हणत जानकी देवाचे आभार मानत असताना सुमित्रा दाराच्या बाहेर येऊन उभी राहिलेली असते. सुमित्रा उभी राहते आणि ती जानकीकडे पाहते. बरं, इतकंच करत नाहीये, ती जाऊन जानकीच्या पायाच पडते. जानकी म्हणते, आई काय करताय, आई काय करताय तुम्ही? यावरती सुमित्रा म्हणते, माझ्या देवाच्या पाया पडते आहे मी. देव तर मी कधी पाहिला नाही, पण तुझ्या रूपात मला देवच दिसलाय. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, आई अहो, आई आणि मुलीच्या नात्यामध्ये आईने मुलीच्या पाया पडायचं असतं, काय करताय तुम्ही? नाही नाही, या सगळ्यामध्ये आता तुम्ही माझे पाय पकडून मला पापाचं धनी करू नका. आई, या सगळ्यामध्ये तुम्ही माझे पाय पकडू नका. असं म्हणत जानकीने आता इकडे सुमित्राला पाय धरण्यापासून मनाई केलेली असते. सुमित्रा म्हणते, जानकी ऐक ना, खरं सांगू तर नानासाहेब जिवंत आहेत ही आशा मी सोडून दिली होती, पण एकटी तू होतीस की या सगळ्यावरती ठाम राहिलीस. तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे जानकी. आणि खरं सांगू का तर मी एक आई म्हणून, एक सासू म्हणून फेल ठरले. ज्या वेळेला तुझ्यावरती विश्वास ठेवायची वेळ आली त्यावेळेला मी कच खाल्ली नाही जानकी, मी चुकले. यावरती आता जानकी सांगते, आई आता डोळ्यामध्ये अश्रू नाही, फक्त हसू आणायचं आहे. आपल्या आयुष्यातले आनंदाचे क्षण आलेले आहेत, दुःखाचं सावट टळून गेले आणि हे घर शापमुक्त झालेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा आता रडायचं नाही, आता हसायचं आहे. आपले हसण्याचे दिवस आहेत की नाही? तुम्ही स्वतःला गिल्ट घेऊन घेऊ नका. नानासाहेब परत आलेत. काहीही झालं तरी नानासाहेब आता कुठे कुठे जाणार नाहीयेत आणि आपल्या आनंदाचे क्षण, आनंदाची पावलं आपल्या घराकडे वळलेली आहेत. आपण देवाचे आभार मानूया आणि या सगळ्यामध्ये आता नव्याने सुरुवात करूया. असं म्हणत जानकी सुमित्रा देवाचे आभार मानत असतात. जानकीचे डोळे बंद असले तरी सुमित्राला तिचा देव जानकीमध्ये दिसत असतो. ती जानकीकडे एकटक पाहत असते आणि आपला देव तिच्यामध्ये शोधत असते. बरं, आता हे झालं सगळं कोर्टाचं, पण नानासाहेबांनी दुसऱ्या दिवशी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. नानासाहेबांनी सौमित्राला सांगून वकील बोलवलेला असतो. काय खरं काय खोटं, कोणतं मृत्यूपत्र खरं कोणतं मृत्यूपत्र खोटं, या सगळ्याची शहानिशा करण्यासाठी नानासाहेबांनी सगळ्या कुटुंबाला एकत्र बोलवल्यावरती घाबरत घाबरत ऐश्वर्या येते. नानासाहेब म्हणतात, बरं हे झालं बाकी सगळं, मला जे काही सांगायचंय ते महत्त्वाचं आहे. मी कोर्टामध्ये ज्या काही गोष्टी बोललो त्या सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या, एक गोष्ट सोडून. यावर ते सगळेजण म्हणतात, नाना काय? जानकी ऋषिकेशला माहिती असतं नानांना काय म्हणायचं आहे ते, कारण ऐश्वर्याने नानांना ढकललं ही गोष्ट दोघांना ठाम माहिती असते. त्यामुळे नाना सांगतात, मी सगळ्या गोष्टी जरी बोललो ना तरी मला जिन्यावरून ज्या व्यक्तीने ढकललंय किंवा जिन्यावरून मी पडलो तर असं नाहीये, मी हे खोटं बोललो. आपल्या घराची अब्रू वाचवण्यासाठी मी कोर्टात खोटं बोललो असलो पण सगळ्या फॅमिली मेंबरच्या समोर मला खोटं बोलायचं नाहीये. त्यामुळे ज्या व्यक्तीने मला जिन्यावरून ढकललं ती व्यक्ती आता स्वतःहून समोर येईल. ज्या व्यक्तीने मला जिन्यावरून ढकललं त्या व्यक्तीने स्वतः समोर येऊन आरोप कबूल करावा आणि त्या व्यक्तीने स्वतः समोर येऊन आरोप कबूल केला तर आणि तरच मी या गोष्टीचा विचार करेन, नाहीतर मला नाव सांगायला आता काही भे नाही आहे, मी नाव तर सांगेन. असं म्हटल्यावरती मग आता ते ऐश्वर्याकडे पाहतात. ऐश्वर्या गडबडते, काय हे नवीन नाटक, म्हणजे आता हा माझ्याच तोंडून माझं नाव बदलवून घेणार की काय? मग नानासाहेब सांगायला लागतात, लवकर समोर यावं नाहीतर मात्र गोष्टी कठीण होतील. मग ऐश्वर्या एक पाऊल पुढे टाकते आणि पाऊल पुढे टाकल्यावरती ऐश्वर्याच ती कल्प्रेट आहे किंवा ऐश्वर्याने नानांना ढकलले हे सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. नानासाहेबांनी नक्की आता ही ट्रिक का केली? घरच्यांसमोर सत्य आणल्यावरती सारंग काय निर्णय घेणार? त्याचबरोबर मृत्यूपत्राचं काय नानांनी सत्य बदललं? सगळं सगळं येणाऱ्या भागात.